चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर बघू मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितले व आपण सर्वांनी टायटल सुद्धा या ठिकाणी वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा या ठिकाणी सवाल आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उद्भवला आहे त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उद्भवला आणि या चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारायला लागलाय की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी मात्र जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करून घ्या. मला आजवर हे कळालं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्या सर्वांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना येणारा व्हिडिओ तर सातत्यानं मिळत राहील, पण दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे आमच्यासारख्या सामान्य यूट्यूबर्सला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी एक प्रोत्साहन या ठिकाणी मिळत राहते. आणि म्हणून आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना कळकळीची विनंती पुन्हा एकदा करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर ऑगस्ट महिन्यात किती वाढणार कांद्याचा बाजार.
जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी कशी आहे, याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि त्याचबरोबर भारताचं बांगलादेशसोबत आयात निर्यातीचं समीकरण कशा पद्धतीनं ऑगस्ट महिन्यात साधू शकते, या सर्व घडामोडींचं आकलन केल्यानंतरच आपल्या लक्षात येईल की अखेर ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. चला तर मग या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात की अखेर ऑगस्ट महिन्यात किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. सध्या जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही आपल्याला पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसायला लागली. आपण जर बघितलं तर मागच्या दोन तीन दिवसामध्ये सातत्यानं जो कांद्याचा बाजारभाव आहे तो शंभर रुपयांनी घसरताना दिसतो. पण याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे व्यापाऱ्यांनी पेरलेली अफवा. व्यापाऱ्यांच्या मते भविष्यात कांद्याचे बाजारभाव आणखी या ठिकाणी कोसळू शकतात आणि या भीतीपोटी सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव मिळेल तो बाजारभाव या ठिकाणी प्राप्त करून कांद्याची विक्री वाढवत आहेत. अशा परिस्थितीमध्ये भविष्याचं चित्र बघितलं तर लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेशची कांदा खरेदी ही शंभर टक्के सुरू होण्याची शक्यता. पंधरा ऑगस्ट नंतर मोदी सरकार बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करण्याची शक्यता आणि दिवसेंदिवस देशामध्ये असणारा कांद्याचा शिल्लक साठा कमी होत जाण्याची शक्यता. या सर्व घडामोडींमुळे जर आपण बघितलं तर भविष्यामध्ये पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप दिसत आहे. याच्यामुळे इथून ऑगस्ट महिन्याच्या शेवटीपर्यंत कांद्याच्या बाजारभावात सुधारणा दिसणार आहे आणि म्हणून ऑगस्ट महिन्याच्या अखेरीपर्यंत कांद्याच्या बाजारभावात इथून पाचशे ते आठशेची तेजी येऊन बाजारभाव सुरुवातीला दोन हजार व त्यानंतर पंचवीसशे पार गेले तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं आहे स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार करणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना माझा एकच सल्ला आहे, पंधरा ऑगस्ट नंतर कांदा भाव दोन हजारच्या वर गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्याने कांदा विक्री करावी, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपल्याला आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड पुन्हा एकदा व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.